आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. शिवसेनेच्या माध्यमातून भाविकांना कापडी पिशव्यांचे वाटप. विठूचा गजर, हरिनामाचा झेंडा रोवला, विठ्ठल विठ्ठल कानडा राजा पंढरीचा हे आणि असे अनेक अभंग गात माऊली माऊलीचा गजर करत हजारो वारकरी आषाढ महिन्यात पंढरीची वारी करतात. या दिंडीमध्ये सहभाग नोंदवून आलेल्या वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठुरायाची सेवा असं मानलं जातं. म्हणून सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवसेना शिंदे गट यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात दाखल झालेल्या वारकरी भाविकांना धर्मवीर प्रतिष्ठान व बाजीराव दादा चव्हाण प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून व शिवसेना युवासेना यांच्या सहकार्यातून शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरपूर दौऱ्यावर असताना 1 लाख कापडी वारकरी पिशव्यांचं वाटप भाविकांना करण्यात आले. यावेळी युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, युवासेना शहर संघटक सनी असंगे, युवासेना शहर उपप्रमुख महबूब नदाफ, सरपंच लिंबाजी जाधव, फुलचंद नवले उपस्थित होते. वारकरी संप्रदायात सेवेला फार महत्त्व आहे. त्यात वारी काळात सेवा करण्यासाठी हजारो हात सरसवतात. वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठल सेवा या भावनेनं प्रेरित होऊन मागील वर्षी शिवसेनेच्या माध्यमातून पंढरपुरात दाखल झालेल्या भाविकांना छत्रीचं वाटप करण्यात आले होते. यंदाच्या वर्षी कापडी वारकरी पिशव्यांचं वाटप करण्यात आल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. आषाढी एकादशीनिमित्त राज्यभरातील भाविक पंढरपुरात दाखल होत असतात. भाविकांना चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा मिळाव्यात या उद्देशानं शासनाकडून वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी पंढरपूर दौरा करून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यानंतर सर्व सुविधांची पाहणी केली. यावेळी अनेक वारकरी भाविकांशी त्यांनी संवाद साधला. तत्पूर्वी शिवसेना शिंदे गटाचे नेते, युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे व पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पावलांवर पाऊल ठेवत कोणावरही विसंबून न राहता भाविकांसोबत नाळ जोडत सर्व भाविकांना वारकरी पिशव्या मिळाव्या यासाठी आपलं मोलाचं योगदान दिले. यामुळे साईनाथ बडवे यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरात शिवसैनिकांनी मुसंडी मारल्याचं दिसून येत आहे. यावेळी पंढरपूर शहरातील अनेक शिवसैनिक उपस्थित होते.